इन्कलाब लढेंगे, लढेंगे.
जिंदाबाद. जीतेंगे. जीतेंगे.
आज दिनांक सत्तावीस जानेवारीपासून मी उपोषणाला बसलेलो आहे आणि स्वर्गीय बाळासाहेब पवार यांनी हाडाचे काड करून सनी हा कारखाना उभा केलेला आहे. पण काही न- राजकीय लोकांनी मुद्दामून याच्यातून सनी समृद्धी महामार्ग घालण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून या कारखान्याचे दोन तुकडे होते आणि कारखाना कधीच सुरू होणार नाही. ह्या हेतुष्ट हेतून हा रोड त्याच्यामधून घातला, तो बाजूला वळवून घ्यावा आणि ह्या कारखान्याच्या बद्दल जो गैरव्यवहार झालेला आहे आणि खरेदी विक्रीचा, तर त्याची निवृत्त न्यायमूर्ती अं, यांनी अं, त्याची चौकशी करावं किंवा लोकपाल यांनी चौकशी करावं आणि मला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा ही माझी अपेक्षा आहे. आणि जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण चालूच राहणार आहे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब लढेंगे, लढेंगे.
जिंदाबाद. जिंदाबाद. जीतेंगे. जीतेंगे.
मागणी अशी आहे की हा कारखाना सुरू जर झाला तर सगळ्या लोकांना पैसा हातला मिळन, शेतकरी सुखी होईल आणि शेतकऱ्यांच्या मुलाचे लग्न सुद्धा होऊ नाही राहिले. तर ह्या शेतकऱ्याच्या मागणीसाठी मी आज मा- पंधरावा दिवस आहे उपोषणाचा आणि त्याच्यासाठीच मी उपोषणाला बसलेलो आहे.
अं, आज आपलं शिष्टमंडळ मुंबईला गेलेलं आहे मंत्रालयाला भेटायला असं कळालं.
हो, आज आमचं शिष्टमंडळ सहकार मंत्र्याला भेटण्यासाठी गेलेलं आहे आणि काल अ, विखे पाटलाला भेटायला गेलेलं आहे आणि काल अ, सुद्धा म, खासदार अ, का- कल्याण काळे साहेब आम्हाला भेट येऊन गेले, त्यांनी आम्हाला समर्थन सुद्धा दिलेलं आहे.
काय नाव आहे आपले?
माझं नाव कारभारी साहेबराव आंबोरे.
उपोषण करता.